प्रत्येकाला वाटतं ना छत्रपती शिवराय पुन्हा जन्माला यावे. अरे जिनं स्त्री शिक्षणाची ज्योत पेटवली ती सावित्रीबाई पुन्हा जन्माला यावी. ज्या माऊलीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारख्या हिऱ्याला जन्म दिला ती भीमाई पुन्हा जन्माला यावी. तर माझ्या मातांनो, तुम्हालाच जिजाऊ व्हावं लागेल, तुम्हालाच सावित्री व्हावं लागेल आणि तुम्हालाच रमाई भीमाई व्हावं लागेल, तरच हे उद्याचे महापुरुष जन्माला येतील. आणि उद्याची संस्कारक्षम पिढी निर्माण करण्यासाठी मातांनो तुम्हाला तुम्हालाच प्रयत्न करायचे आहे. कारण तुकाराम महाराजांनी सांगितलं की शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. मातेनं जशी शिकवण दिली तशी उद्याची पिढी घडत असते. अरे जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाचा उद्धार करे. बाई पण भारीच आहे, काल पण भारीच होतं, आज पण भारी आहे आणि उद्या पण भारीच आहे. फक्त मला हात जोडून विनंती आहे की घरातल्या मालिका आहे ना आधी बंद करा. माझ्या नवऱ्याची बायको, अरे त्या टीव्हीवरच्या मालिका पाहून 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 ते टीव्हीवरचे संस्कार आपल्या घरामध्ये येत आहे. टीव्ही मधल्या सासूचं पात्र घरातली सासू घेते. आता टीव्ही मधल्या सासूचं पात्र घरातल्या सासूनं घेतलं, हे सून ओळखते बरोबर. मग सून सुद्धा टीव्ही मधल्या सुनेचं पात्र घेते आणि घरातच मालिका सुरू होऊन जाते. त्याच्यामुळं मला हात जोडून विनंती करायची आहे की घरातल्या मालिका ज्या काय मालिका सगळ्या रडपड तर असते त्या मालिकांमध्ये, काय कामाच्या मालिका आहे, त्यापेक्षा संस्कारक्षम मालिका, महापुरुषांच्या मालिका बघा. एक सुंदर अशी कलर मराठीवर सुंदर मालिका आता आता सुरू झालेली आहे, सिंधुताई मा सिंधूंची सिंधुताई सपकाळांची मालिका, बरोबर आहे. ती मालिका सर्वांनी आवर्जून बघा. आणि म्हणून मला एका गीताद्वारे तुमचं प्रबोधन करायचं आहे आणि मला सांगायचं आहे की शिवबाला जसा घडविला तिनं, शिवबाला जसा घडविला तिनं, अशी जिजाऊ असावी. ज्ञानाचा दिवा घरोघरी लावणारी सावित्री घडावी. दुःखावलेल्या कोटी दिनांची मायन माई असावी. मला जिजाऊ, मला सावित्री, मला रमाई, मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी. मला जिजाऊ सावित्री रमाई तुमच्यामध्ये दिसावी. मला शिवबाला जसा घडविला तिनं अशी जिजाऊ असावी. ज्ञानाचा दिवा घरोघरी लावणारी सावित्री असावी. दुःखावलेल्या कोटी दिनांची माय रमाई असावी. मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी. मला जिजाऊ सावित्री रमाई माता.
स्वराज्याचं बाळ कडू जिजाऊन पाजलं, म्हणून शिवरायांचं नाव जगामध्ये गाजलं.
म्हणून शिवरायाचं नाव जगामध्ये गाजलं, म्हणून शिवरायाचं नाव जगामध्ये गाजलं,
अरे स्वराज्याचं बाळ कडू जिजाऊन पाजलं, म्हणून शिवरायांचं नाव जगामध्ये गाजलं.
म्हणून शिवरायाचं नाव जगामध्ये गाजलं, म्हणून शिवरायाचं नाव जगामध्ये गाजलं.
माता जिजाऊ परी बाळाला घडवणारी असावी, माता जिजाऊ परी बाळाला घडवणारी असावी. जिजाऊ मासाहेबांनी बाल शिवबांना घडवताना त्यांच्या हातामध्ये मोबाईल नाही दिला माझ्या माऊल्यांना. अरे त्यांच्यावर संस्कार केले, संस्कार. आजकालच्या पिढीवर कोणते संस्कार आहे? सगळे मीडियाचे संस्कार आहे. पूर्वीच्या काळी बाळ जन्माला आलं ना तर पूर्वीच्या काळी म्हटलं जात होतं त्याचे गुण, बाळाचे गुण जर बापावर असले तर हे बापावर पडलं, बाळाचे गुण जर आईवर पडले तर हे आईवर पडलं. परंतु आजकाल काय म्हणतात, आजकाल तसं म्हणायचीच गरज नाही, कारण संस्कार मीडियाचे. हे झी टीव्हीवर पडलं, हे ई टीव्हीवर पडलं, हे सैराट सारखं डायलॉग बोलतं, हे सैराटवर पडलं. माझ्या मातांनो, संस्कार महत्वाचे आहे. मासाहेब जिजाऊंनी शिवबांवर लहानपणीच संस्कार केले, तलवार चालवण्याचे संस्कार केले, अरे घोड्यावर बसण्याचं प्रशिक्षण दिलं, दांडपट्टा चालवण्याचे संस्कार केले. त्यावेळी छत्रपती shivaji maharaj घडले आणि त्यांनी त्यावेळी न्याय निवाडा केला. कोणता न्याय निवाडा केला माझ्या मातांनो? अरे रांझाचा पाटील होता, रांझाचा पाटील. अरे स्वतःच्या इस्टेटीचा लय माज होता, स्वतःच्या प्रॉपर्टीचा लय माज होता, लय गुर्मी होती त्याला. आणि त्या गुर्मीमध्ये एका गरीबाच्या मुलीवर त्या रांझाच्या पाटलानं अत्याचार केला, एका गरीबाच्या मुलीवर त्या रांझाच्या पाटलानं बलात्कार केला. त्या मुलीचा बाप, अरे त्या मुलीने तर आत्महत्याच करून टाकली होती, संपवून टाकलं होतं जीवन. पण त्या मुलीचा बाप धावतच गेला, शिवरायांच्या पायावर लोटांगण घातलं की राजा, अरे माझ्या मुलीवर बलात्कार झाला रे राजा, अरे त्या रांझाच्या पाटलानं माझ्या मुलीवर अत्याचार केला, माझ्या मुलीवर बलात्कार केला, मला न्याय पाहिजे रे राजा, मी न्याय मागण्यासाठी तुझ्या दारात आलो, तुझ्या पायावर लोटांगण घालतो रे राजा, मला न्याय दे. बाप तो बाप असतो. अरे माझ्या मातांनो, तुम्ही तरी दोन आसवा गाळशाल, थोडस रडताल, पण बाप कधीच रडत नाही. अरे बाप रडतो पण तो बाजूला कोपऱ्यात जाऊ जाऊ रडतो. बाप रडतो पण उशीमध्ये मुंडकं घालू घालू रडतो, त्याचे अश्रू आपल्याला दिसत नाही.
आपल्याला कविता करायची असेल ना तर आपल्याला आईच आठवते, माझी आई. अरे शाळेमध्ये निबंध लिहायचा असेल तर कोण आठवत? मायच आठवते, माझी माय. पण जो बाप माझ्या लेकरानं नाव कमवावं, माझ्या लेकरानं यश मिळवावं, यशस्वी व्हावं, त्या लेकरासाठी आयुष्यभर धडपड खाणारा, समाजामध्ये अपमान सहन करणारा बाप, तो बाप कुणालाच दिसत नाही. अरे तो बाप धावतच गेला, शिवरायांच्या पायावर लोटांगण घातलं. छत्रपती शिवरायांनी आपले दूत पाठवले, त्या रांझाच्या पाटलाच्या मुसक्या आवळा आणि माझ्या समोर हजर करा. शिवरायांचे दूत त्या रांझाच्या पाटला समोर गेले. समोर शिवरायांचे दूत बघून हा रांझाचा पाटील, आधीच गुरमी होती, त्या गुरमीमध्ये अजूनच बोलला, हसायला लागला, अरे तुम्ही न्यायला आले का मला? हसायला लागला तो रांझाचा पाटील. अरे एवढासा शेमळा तो शिवाजी, तू मारेल मला? असं म्हटल्याबरोबर त्या त्या शिवरायांच्या दूतांचा राग अनावर झाला. त्यांनी त्या रांझाच्या पाटलाच्या मुसक्या आवळल्या आणि शिवबांसमोर हजर केला. तरी सुद्धा त्या रांझाच्या पाटलाची गुरमी कमी झाली नाही. त्या गुरमीमध्ये तो शिवरायांना सुद्धा बोलला की तू मारणार का मला? तू मारणार? अरे हात तर लावून दाखव. असं म्हटल्याबरोबर छत्रपती शिवरायांनी आदेश सोडला, शिपायांना आदेश दिला की याचे हात कलम करा रे, याचे पाय कलम करा. असं म्हटल्याबरोबर तो रांझाचा पाटील गयावया करायला लागला. हे राजा, अरे मला नको मारू रे, अरे मी माझ्या प्राणांची भीक मागतो रे तुझ्या पुढं, मला नको मारू. अरे मी यानंतर कोणत्याच महिलेवर अत्याचार करणार नाही, अरे सगळ्या कोणत्याच माता भगिनींवर अत्याचार करणार नाही, मला एवढ्या वेळेस माफ कर. त्यावेळी शिवबा म्हणाले, ती मुलगी सुद्धा अशीच गयावया करत असेल ना रे? हे पाटला, अरे माझी इज्जत नको घेऊ रे, अरे मला माझं जीवन संपवावं लागल, अरे माझ्या खानदानीची इज्जत मातीत मिळाल, अरे माझ्या बापाला कुणाला तोंड दाखवायला जागा राहणार नाही, मी माझ्या प्राणांची भीक मागते रे, अरे मी माझ्या इज्जतीची भीक मागते, मला नको रे, माझी इज्जत नको घेऊ. अशीच गयावया केली असेल ना? त्यावेळी आली का तुला दया? त्यावेळी नाही आली तुला दया. अरे तू दया करण्याच्या लायकीचा नाहीये. आणि खाडकन त्या रांझाच्या पाटलाच्या हात कलम करण्यात आले, पाय कलम करण्यात आले. हा न्याय निवाडा बाल शिवबांनी केला होता त्या काळामध्ये. म्हणून माझ्या मातांनो, लेकरांच्या हातामध्ये मोबाईल नका देऊ, अरे त्यांना संस्कार द्या, संस्कारांची गरज आहे. म्हणूनच सांगायचं आहे, स्वराज्याचं बाळ कडू शुभ, स्वराज्याचं बाळ कडू जिजाऊन गाजलं, म्हणून शिवरायांचं नाव जगामध्ये गाजलं.
म्हणून शिवरायाचं नाव जगामध्ये गाजलं, म्हणून शिवरायाचं नाव जगामध्ये गाजलं.
माता जिजाऊ घरी बाळाला घडवणारी असावी, माता जिजाऊ घरी बाळाला घडवणारी असावी. दुखावलेल्या त्या कोटी दिनांची माय रमाई असावी. कोण पाहिजे? कोण पाहिजे? मला जिजाऊ सावित्री रमाई माता तिच्यामध्ये दिसावी.
मला जिजाऊ सावित्री माता तिच्यामध्ये मला जिजाऊ सावित्री माता तिच्यामध्ये
ज्योतिबाच्या ज्ञान दिव्याची ज्योत होती सावित्री, तिच्याच शिक्षणानं आज उच्च पदी गेली स्त्री. तिच्याच शिक्षणानं
शिक्षणाने आज
शिक्षणानं आज उच्च पदी गेली स्त्री.
आज
आज माझ्या माता भगिनी फक्त चूल आणि मूल एवढंच मर्यादित न राहता अरे विविध क्षेत्रामध्ये आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवताना दिसताय. अरे गावाच्या सरपंच पदापासून, दादा शिट्टी क्लिअर करा ना प्लीज, गावाच्या सरपंच पदापासून ते राष्ट्राच्या राष्ट्रपती पदापर्यंत मजल मारणारी माझी माता आहे. अरे एवढंच काय तर दिनांक तेवीस ऑगस्ट रोजी भारताचं चांद्रयान तीन यशस्वी झालं. ते यशस्वी झालेल्या मिशन मध्ये सुद्धा माझ्या माताचा मानाचा वाटा आहे. अरे एवढंच काय तर त्या चंद्रावर पहिलं पाऊल टाकणारी कोण आहे?
चावला.
कल्पना चावला. चावला नाही, कल्पना चावला. आणि ती सुद्धा माताच आहे. मला सांगा माझ्या मातांनो, तुम्ही दोन अक्षर वाचू शकताय, दोन अक्षर लिहू शकताय, हे उपकार कुणाचे आहेत तुमच्यावर? सावित्री मातेचे, बरोबर? सावित्रीबाई फुलेंचे. आणि म्हणूनच म्हटलंय की पुरुष काय पण स्त्रिया ही लढल्या, परंपरा ही आमची. थोडं कमी आवाजात चालू द्या. हा, म्हणूनच म्हटलंय की पुरुष काय पण स्त्रिया ही लढल्या, परंपरा ही आमची. अरे मर्दानी झाशीची लढली लढली अहिल्या होळकरांची. अरे दाभाड्याची उमा आणखी चन्नम्मा कित्तूरची. पहा चाळूनी पाने आमच्या इतिहासाची, पहा चाळूनी पाने आमच्या इतिहासाची. म्हणूनच सांगायचंय, एकदा जोरदार टाळी वाजवा त्या सावित्री मायच्या नावानं. ज्योतिबाच्या ज्ञान दिव्याची ज्योत होती सावित्री, तिच्याच शिक्षणानं आज उच्च पदी गेली स्त्री. तिच्याच शिक्षणानं आज उच्च पदी गेली स्त्री. आदर्श तिचा ध्यानात घ्यावा, ख्याती वर्णावी, ज्ञानाचा दिवा घरोघरी लावणारी सावित्री घडावी. दुखावलेल्या कोटी दिनांची माय रमाई असावी. मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये, मला जिजाऊ सावित्री रमाई माता,
तुमच्यामध्ये
मला जिजाऊ
तुमच्यामध्ये
अरे भीम वादळाचा शीतल वारा झाली रमाई, भीमाच्या त्या क्रांतीसाठी नारा झाली रमा, भीमाच्या त्या क्रांतीसाठी,
झाली रमाई.
भीमाच्या त्या क्रांतीसाठी नारा झाली रमाई. प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या पाठीमागे एका स्त्रीचा हात असतो आणि तोच हात, तीच साथ माझ्या रमाई मातेची डॉक्टर बाबासाहेबांच्या पाठीशी होती. पण आजची परिस्थिती वेगळी आहे. अरे ज्योती मोर्या नावाची स्त्री जिनं नोकरीला लागावं, यश मिळवावं म्हणून तिच्या नवऱ्यानं सफाई कामगाराचं काम केलंय आणि सफाई कामगाराचं काम करून तिला शिकवलं, तिला उच्च पदावर नोकरीला लावलं, एस डी एम ऑफिसर बनवलं. परंतु तीच ज्योती मोर्या अशी बनव बदलली की एस डी एम ऑफिसर झाल्यानंतर तिनं नवऱ्याला सोडलं, दुसऱ्या सोबत लग्न केलं. कारण तिला लाज वाटत होती आपला नवरा हा सफाई कामगार आहे म्हणून. अरे माझे मावले, तुला लाज वाटती, पण तू एस डी एम ऑफिसर कुणामुळे झाली? अरे कुणाचे कष्ट होते त्याच्यामध्ये? त्याच सफाई कामगाराचे कष्ट होते. पण काही काही ठिकाणी आदर्श घेण्यासारख्या सुद्धा स्त्रिया आहेत. निशा बांगरे नावाची ताई, जिनं नवऱ्यासाठी, परिवारासाठी, स्वतःच्या लेकरासाठी कलेक्टर पदाचा राजीनामा दिला, कलेक्टर पदाचा, म्हणून एकदा जोरदार टाळी त्या निशा बांगरे ताईसाठी वाजवा. म्हणून सांगायचंय, भीम वादळाचा शीतल वारा झाली रमाई, भीमाच्या त्या क्रांतीसाठी नारा झाली रमाई.
भीमाच्या त्या क्रांतीसाठी अमर झाली रमाई. भीमाच्या त्या क्रांतीसाठी अमर झाली रमाई.
म्हणून सांगायचंय, भीमा परी तू मेघानंदा तू क्रांती घडवावी, ज्ञानाचा दिवा घरोघरी लावणारी सावित्री घडावी. दुखावलेल्या कोटी दिनांची माय रमाई असावी. मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी. मला जिजाऊ
मला
मला जिजाऊ सावित्री रमाई
तुमच्यामध्ये
मला जिजाऊ सावित्री.
तुमच्यामध्ये मला तुमच्यामध्ये मला.